दारूच्या नशेत एका तरुणाने नागपूर जिल्ह्याला हादरून सोडले. रामटेक तालुक्यातील नगरधन येथे भारतीय सैन्य दलात कार्यरत असलेल्या एका तरुणाने मद्यधुंद अवस्थेत आपल्या कारने 25 ते 30 लोकांना धडक दिली. या धडकेमुळे संतप्त झालेल्या गावकऱ्यांनी त्याला चांगला चोप दिला. ही धक्कादायक घटना नेमकी कशी घडली, पाहूया सविस्तर.
नागपूर जिल्ह्यातील रामटेक तालुक्यात 3 ऑगस्ट रोजी सकाळी 8:15च्या सुमारास एक भयानक घटना घडली. भारतीय सैन्य दलात आसाम येथे कार्यरत असलेल्या हर्षपाल महादेव वाघमारे, वयवर्ष 40, हा तरुण सुट्टीवर आपल्या गावी हमालपुरी येथे आला होता. दारूचे व्यसन असलेल्या हर्षपालने त्या दिवशी मद्यपान केले आणि आपल्या MH 40 CA 6377 या आयटेक कारने तो नगरधनमधून हमालपुरीकडे जात होता. दारूच्या नशेत गाडीवरील नियंत्रण सुटल्यामुळे त्याने नगरधन गावातील साई मंदिर दुर्गा चौक मार्गे जाताना सुमारे 35 ते 30 लोकांना धडक दिली. सुदैवाने या धडकेत कोणतीही जीवितहानी झाली नाही, मात्र या प्रकारामुळे गावकऱ्यांमध्ये प्रचंड संताप पसरला. धडक दिल्यानंतर हर्षपालने घटनास्थळावरून पळून जाण्याचा प्रयत्न केला, परंतु हमालपुरी रोडवरील हनुमान मंदिराच्या परिसरात त्याची कार एका झाडावर आदळली आणि नाल्यात पडली. पाठलाग करणाऱ्या संतप्त नागरिकांनी त्याला पकडले आणि चांगला चोप दिला. घटनेची माहिती मिळताच रामटेक पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. पोलिसांनी मद्यधुंद अवस्थेत असलेल्या हर्षपालला ताब्यात घेतले आणि त्याला उपचारासाठी रामटेकच्या उपजिल्हा रुग्णालयात दाखल केले. या प्रकरणाचा पुढील तपास ठाणेदार रवींद्र मानकर यांच्या मार्गदर्शनाखाली रामटेक पोलीस करीत आहेत.
ही घटना पुन्हा एकदा दारू पिऊन वाहन चालवण्याच्या धोक्यांवर प्रकाश टाकते. सुदैवाने या घटनेत कोणतीही मोठी दुर्घटना घडली नाही, मात्र गावकऱ्यांच्या संतापामुळे दारूच्या नशेत वाहन चालवणाऱ्यांवर कठोर कारवाईची मागणी होत आहे. रामटेक पोलीस या प्रकरणाचा सखोल तपास करीत आहेत आणि दोषींवर योग्य ती कारवाई होईल अशी अपेक्षा आहे.